इमॅजिन करा, शंभर डास जर तुम्हाला चावले एकाच वेळेला तर काय होईल? पूर्ण अंगावरती खाज येईल आणि डास चावल्याच्या नंतर जे फोड येतात ते पूर्ण अंगावरती येतील. असंच काहीतरी माझ्या एका रुग्णांबरोबर झालं होतं. फक्त त्यांना डास नव्हते चावले, त्यांच्या शरीरामध्ये अशा प्रकारची एक एलर्जी तयार झाली होती की पूर्ण अंगावरती पित्त यायला लागलं होतं आणि हे पित्त एवढ्या प्रमाणात असायचं की या रुग्णावरती अक्षरशः रडायची पाळी यायची आणि याच्यातून कशी सुटका करायची याच्यावरती त्यांचा खूप विचार व्हायचा आणि अक्षरशः फ्रस्ट्रेशनमध्ये गेले. तर चला आता पाहूया आपण याच रुग्णाची गोष्ट. साताऱ्याच्या बामनोली गावातील हे रुग्ण जे शिक्षक होते आणि त्यांना अचानक अशा प्रकारची खाज सुरू झाली. ज्या वेळेला ते माझ्याकडे आले त्यावेळेला त्यांनी हा सर्व इतिहास मला दिला. त्यावेळेला सगळ्यात पहिला मी प्रश्न विचारला की तुम्हाला हा त्रास झाला कसा आहे? तर मग त्यांनी त्यांची गोष्ट सांगायला सुरुवात केली की एक दिवस मी एका लग्नामध्ये गेलो होतो आणि त्या लग्नामध्ये मी नॉर्मल जेवण जेवलो, अतिप्रमाणातही जेवलो नव्हतो पण नॉर्मल जेवण जेवलो आणि त्यानंतर घरी आल्याच्या नंतर मला उलट्या आणि जुलाब सुरू झाले. उलट्या आणि जुलाब सुरू झाल्या आणि काही दिवसांनी त्या थांबल्या सुद्धा. नंतर सगळं बरं झालं, पण दोन दिवसानंतर लगेच माझ्या अंगावरती खाज यायला लागली आणि प्रचंड शरीरावरती फोड आले होते, गांधी आल्या होत्या. आणि मग त्यावेळेला मी आमच्या एका डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मला एक इंजेक्शन दिलं, कारण ते तीव्र प्रमाणामध्ये होतं आणि त्यानंतर त्यांनी काही गोळ्या दिल्या. ह्या गोळ्या घेतल्याच्या नंतर, इंजेक्शन घेतल्याच्या नंतर माझं पूर्णपणे बरं झालं. पण नंतर असं झालं की जेव्हा मी या गोळ्या थांबवल्या त्यावेळेला माझा त्रास परत यायला लागला आणि हे वारंवार होत होतं. जोपर्यंत मी त्या गोळ्या खातोय तोपर्यंत मला बरं वाटायचं, नंतर हा त्रास परत यायचा. हळूहळू असं झालं की दर दोन दिवसातून एकदा तरी मला ही गोळी घ्यावीच लागायची आणि त्यामुळे माझा त्रास कमी व्हायचा. म्हणून या गोळीचं जणू काही मला व्यसनच लागलंय की काय असं मला वाटायला लागलं. मग काही दिवसांनी माझ्या मनात विचार लागला की अरे मला हे मानसिक तर नाही ना, की मी मानसिक विचार करतोय आणि मग अंगावरती फोडे येत आहेत, तर काय मला कळत नाहीये की नक्की करायचं तर काय करायचं. त्या रुग्णाच्या पत्नी मला अक्षरशः असं सांगायच्या की सर, हे रात्रीचे उठल्याच्या नंतर ह्यांना अचानक खाज यायला लागते आणि ते अक्षरशः हतबल होऊन रडतात. तर अशा प्रकारचे हे रुग्ण, यांना हा त्रास का झाला, कशामुळे झाला आणि यांचा उपाय कसा केला, चला आता बघूया. असा प्रकार अनेक रुग्णांबरोबर होतो की काहीतरी खाल्लेलं असतं, मग त्याच्यानंतर हा त्रास होतो, किंवा काही रुग्णांबरोबर असंही होतं की कुठेतरी फिरायला जातात, तिथे पाऊस पडतो, अंगावरती थंड वारा येतो आणि त्यानंतर हा त्रास सुरू होतो. तर या रुग्णांमध्ये काय झालं होतं हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या वेळेला त्यांना फूड पॉइझनिंग झालं त्यावेळेला त्यांचा जो अन्नवह स्रोतस होता, अन्नवह स्रोतसामध्ये आपली अन्ननलिका येते, जठर येतं, लहान आतडे येतं, मोठं आतडे येतं आणि गुदभाग येतो. ही संपूर्ण जी अन्ननलिका होती किंवा संपूर्ण जे अन्नवह स्रोतस आहे हे सगळे कुठेतरी दुर्बल झाले होते आणि यामध्ये काही विशिष्ट गोष्टी पचवण्याची ताकद पूर्णपणे संपून गेली होती. जसं की काही खाल्लं तर ते पचतंय, पण त्यापासून काही भाग असा राहायचा की जो पचत नाहीये आणि तो तसाच्या तसा रक्तामध्ये जसा ॲब्झॉर्ब केला जायचा तसं लगेच त्यांच्या त्वचेवरती हे लक्षण दिसायला सुरुवात करायचं. आणि याच आजाराला आयुर्वेदामध्ये शीतपित्त, उदर्द, कोठ अशा प्रकारची नावं आहेत आणि हे तिन्ही त्रास वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. शीतपित्त जे असतं यालाच मॉडर्न सायन्समध्ये अर्टिकॅरिया असं सुद्धा म्हणतात किंवा हाईव्ह सुद्धा म्हणतात. तर यामध्ये यांचं ज्या वेळेला पचनक्रिया खराब झाली त्यावेळेला त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये आमची उत्पत्ती निर्माण झाली आणि ह्या आमाचं स्वरूप विषामध्ये व्हायला लागलं. पण हे विष जे असतं ते एकदम बारीक प्रमाणात असतं, त्यामुळे फक्त त्वचेवरती थोड्या प्रमाणात त्यांना खाज यायला लागली. तर आता अशा वेळेला काय करायला पाहिजे आपण? तर अशा वेळेला सगळ्यात पहिलं मी त्यांना सांगितलं की तुम्ही पहिले सीबीसी करून घ्या, म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट. त्याच्यामध्ये काय कसे रिपोर्ट्स आहेत ते आपण पहिले बघून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शुगरची टेस्ट करावी लागते. बरेच वेळेला शुगरमुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टेस्ट म्हणजे I G E, immunoglobulin E, he G taste असते ना, यावरून समजतं की आपल्याला एलर्जीचा त्रास आहे का. आणि त्यानंतर काही मॉडर्न सायन्सचे डॉक्टर एलर्जी टेस्ट सुद्धा करायला देतात, एलर्जेनची टेस्ट करायला देतात. एलर्जन म्हणजे कुठले पदार्थांची एलर्जी आहे हे तपासण्यासाठी. पण अनेक वेळेला या एलर्जन टेस्ट ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला आपल्याला असं समजतं की अरे ह्याच्यामध्ये जे सांगितलेले आहेत पदार्थ, तर हे पदार्थ सगळे प्रकारचे पदार्थ आहेत, हे मी पहिले तर खात होतो, मला कधीच त्रास होत नव्हता, पण आता दोन वर्षापासून काय झालं आहे की जे ते पदार्थ मला पचत नाहीये. लहानपणापासून तर मला एलर्जी नाही आहे, मग आता का हे मला एलर्जन दाखवत आहेत? याचं कारण नीट आहे का? ज्या वेळेला आपली पचनशक्ती ही कमी होते त्यावेळेला ती काही गोष्टींना पचवणं थांबवते आणि त्यामुळे ह्या पदार्थांची एलर्जी व्हायला लागते. आता ह्या पदार्थांची एलर्जी झालेली आहे, बरोबर आहे, तर याचा अर्थ असा नसतो की हे पदार्थ खाणं बंद करा. याचा अर्थ असा असतो की जी पचनशक्ती खराब झालेली आहे, दुर्बल झालेली आहे, त्याची ताकद वाढवा, त्याच्याने हा त्रास कमी व्हायला मदत होणार आहे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीची जर जन्मापासून एलर्जी असेल तर ती आयुष्यभर पचत नाही. जसं की काही जणांना लॅक्टोज इंटॉलरन्स असतो. लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणजे काय, तर काही जणांना दूध प्यायलं तर लगेच उलटी होते, दुधाचे कुठलेही पदार्थ खाल्ले तर लगेच उलटी होते. काही जणांना ग्लुटेनची एलर्जी असते, म्हणजे गव्हाची एलर्जी असते, ती खाल्ली की त्यांना लगेच त्रास होतो. हे बऱ्याच वेळेला जन्मापासून असतं. पण या रुग्णाला हा त्रास लग्नामध्ये जेवण झाल्याच्या नंतर जे फूड पॉयझनिंग झालं होतं त्यामुळे झाला होता.
मग शेवटी ज्या वेळेला हे रुग्ण माझ्याकडे आले त्यावेळेला ही सगळी तपासणी करून आम्ही पाहिली आणि मग त्यांना उपाय देण्यासाठी सुरुवात केली. यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे पचनशक्तीची ताकद वाढवण्यासाठी आम्ही उपाय सुरू केले. त्यासाठी आम्ही त्यांना पथ्य सांगितलं, ते म्हणजे लंघन सांगितलं. लंघन म्हणजे तुम्हाला माहीतच आहे काय आहे. जे लोक माझा रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे की लंघन म्हणजे काय असतं. मित्रांनो, अनेक विकार जे असतात ना हे पोटापासून सुरू होतात आणि पोटाची ताकद वाढवायची असेल तर खूप खाणं नाही तर पचायला हलके असे पदार्थ खाणं गरजेचं असतं. त्यानंतर त्यांना काही मी औषधं दिली आणि त्याचबरोबर त्यांना मी सुचवलं होतं की आपण विरेचन कर्म किंवा वमन कर्म करण्याची गरज आहे आपल्याला, हे आपण करून घेऊया. कारण या त्रासामध्ये शोधन करणं गरजेचं असतं, पण ते सुरुवातीला लगेच नाही करता येत, ते काही स्टेज नंतर करता येत. पण सुदैवाने या रुग्णाला त्याची गरज लागली नाही, त्यामुळे वमन विरेचन न करता डायरेक्ट आम्ही या रुग्णाची बस्ती केली. त्याने यांचा त्रास पूर्णपणे बरा झाला आणि आता एक वर्ष झालं असेल त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास नाही. आता यामध्ये उपाय काय केला हे मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या वेळेला हे अन्न पचत नाही, रक्तामध्ये ॲब्झॉर्ब होतं, त्यावेळेला त्या अन्नामध्ये, न पचलेल्या अन्नामध्ये विषाची निर्मिती असते, म्हणून विषघ्न असं काही औषधं आम्हाला वापरावी लागतात. त्याचबरोबर हा त्रास पित्ताचा असतो, म्हणजे मूळ याचा त्रास हा पित्ताचा असतो, म्हणून पित्त कमी करण्यासाठी लघुसूतशेखर नावाचं एक औषध आम्ही या ठिकाणी वापरलं. त्याचबरोबर ह्या पित्तामध्ये आमाची सुद्धा निर्मिती असते आणि पित्ताची पण निर्मिती असते, त्यामुळे या ठिकाणी प्रवाळ पंचामृत नावाचं औषध वापरायला लागलं. ही जी औषधं आहेत ना, ही शक्यतो वैद्यांच्या सल्ल्यानेच घेतलेली योग्य ठरते. त्यानंतर त्यांचं पोट व्यवस्थित साफ व्हावं यासाठी आम्ही आयुर्वेदामध्ये पचन चांगलं करणारी काही औषधं दिली, जेणेकरून त्याच्याने पोट साफ होईल. आता या ठिकाणी लक्षात घ्या, पोट साफ करणारं, जुलाब आणणारं औषध आम्ही त्यांना दिली नव्हती. आम्ही त्यांना असं औषध दिलं होतं की जे पचन चांगलं होईल आणि त्याच्याने त्यांचं पोट व्यवस्थित साफ होईल. तर त्यासाठी आम्ही ओवा वापरला, गूळ वापरला, गूळ आणि ओवा एकत्र करून त्याचा काढा बनवून घेण्यासाठी सांगितला. त्याच ठिकाणी काही ठिकाणी आम्ही ज्येष्ठमधासारखं औषध वापरलं, आवळ्यासारखं औषध वापरलं. प्रत्येक स्टेजवर जसं जसं त्यांचा त्रास कमी कमी होत गेला, जसं जसे त्यांचे सिम्पटम दिसायला लागले, तशी तशी आम्ही औषधांमध्ये बदल करत गेलो आणि फायनली त्यांना बरं वाटलं. तुम्हाला जर हा त्रास असेल तर सगळ्यात पहिलं लक्षात घ्या, तुम्ही लंघन करा. लंघन म्हणजे हलके पदार्थ खाण्यासाठी सुरुवात करा. जसं की मुगाची डाळ झाली, मसूरची डाळ झाली, मटकीची डाळ झाली. त्याचबरोबर भात झाला. भातामध्ये सुद्धा वाडा कोलम जो भात असतो तो जर घेतला तर तो पचायला थोडासा हलका असतो, तर तो घेतला तरी त्याच्याने तुमचं अन्न जे आहे ते हलकं होऊन जाईल. तांदळाची भाकरी घेतली तरी तुम्हाला बरं वाटेल. तांदळाचे घावणे घेतले तरी तुम्हाला बरं वाटेल. ज्वारीची भाकरी घ्या, जे ज्याच्याने तुमचं पचायला ती हलकी असते आणि पचना ताकदसुद्धा बऱ्यापैकी वाढवते. त्याचबरोबर फळभाज्या सगळ्या प्रकारच्या तुम्ही खाऊ शकता, जसं की पडवळ, दोडका, तोंडली, घोसाळी या भाज्या तुम्ही खाऊ शकता. दुधी, कारलं या सुद्धा भाज्या आहेत ज्या रक्तशुद्धी करण्यासाठी मदत करतात. तर या प्रकारे जर तुम्ही उपाय केला तर तुमचा त्रास हा कमी होण्यासाठी सुरुवात होऊन जाईल. पण तरी पण ते नाही कमी झालं तर जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन कन्सल्ट करा आणि याच्यातून सुटका करून घ्या. अनेक वेळेला काही रुग्ण असे असतात की हा त्रास इतका खोलवर गेलेला असतो की तो त्रास बरं होणं थोडंसं कठीण होतं. मग त्याला खूप लाँग टर्म ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. बरेच दिवस त्यांना ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. मॉडर्न सायन्समध्ये यासाठी सेट्रिझिन नावाची गोळी वापरली जाते, ॲलाग्रा नावाची गोळी वापरली जाते, त्याचबरोबर मॉन्टीलोकास नावाची सुद्धा एक गोळी वापरली जाते आणि जर याच्याने काहीच त्रास कमी नाही झाला तर फायनली स्टेरॉइड सुद्धा वापरले जातात. तर दोन्ही या ट्रीटमेंट मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. दोन्ही ट्रीटमेंट घ्यायच्या असल्या, आयुर्वेदिक ट्रीटमेंट असू दे किंवा ॲलोपॅथी ट्रीटमेंट असू दे, कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घ्यायची झाली तरी तुम्ही वैद्यांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याची ट्रीटमेंट करा. मित्रांनो, मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा काही वेळा सेट्रिझिन एकदा दोनदा घेतली तरी हा त्रास पूर्ण बरा होतो. पण समजा वारंवार या टॅबलेट घेऊन घेऊन जर बरं नसेल होत आणि अनेक वर्ष जर गेली असेल तर आयुर्वेद निवडायला तुम्हाला काहीही हरकत नाही.